हॅलो फ्रेंड्स, आज माझं पार्सल रिसीव झालं आहे. गणपती डेकोरेशनसाठी मी मिशोवरून डेकोरेशन लोटस फ्लावर ऑर्डर केले होते. हे असं पॅकेजिंग आलं आहे त्याचं. चला ओपन करून बघूया पार्सल कसं आहे. मी तर काही गणपती नाही बसवत, पण घरी डेकोरेशनसाठी ऑर्डर केले होते मी, ऑफरमध्ये आले होते म्हणून. वाव, हे पाहू शकता तुम्ही, खूप छान आले आहे. क्वालिटी पण बेस्ट आहे. आवडले असेल तर नक्की ऑर्डर करा. टोटल 6 पीस आहेत. तुम्ही असे हँगिंग पण करू शकता. 133ला मला हा पूर्ण सेट भेटला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.